सन्माननीय Niranjan Davkhare, थांबा जरा, तिकडचे आहेत ना त्या.
सभापती महोदय, ज्यावेळेस ही घटना घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही सगळेजण त्या तिकडे हॉस्पिटलला होतो. सभापती महोदय, ही वस्तुस्थिती आहे की ठाण्याच्या या हॉस्पिटलमध्ये स्टाफ हा बरेच वर्ष अपुरा आहे. कोविडच्या काळामध्ये म्हणजे कोविडपासून ते ही घटना घडेस तोपर्यंत दोन डीनची एवढ्या एवढ्या काळामध्येच आपली त्या तिकडे त्यांना काढून टाकलं आणि त्याच्यामध्ये महानगरपालिका या हॉस्पिटलकडे नीट लक्ष देऊ शकते का हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्याच्यामुळे या संदर्भातला माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न असा आहे, या हॉस्पिटलमध्ये स्टाफ कमी आहे या संदर्भातला अहवाल आपल्याला हॉस्पिटलच्या प्रशासनाकडनं अगोदर वारंवार भेटला होता का? या संदर्भात मी स्वतः त्या तिकडे माळगावकर म्हणून जे अधिकारी आहेत यांच्याशी तीन चार वेळा चर्चा केली. मी त्यांना प्रत्येक अधिवेशनाच्या काळामध्ये विचारायचो की आपल्याकडे जो अपुरा स्टाफ आहे ज्याची आपल्याला गरज आहे याची जर आपण माहिती दिली तर आम्ही प्रशासनाकडे मागणी करू शकतो, त्याच्याबद्दलही माहिती कधीही दिली गेलेली नाही. त्याच्यामुळे अपुऱ्या स्टाफची माहिती ही आपल्याला भेटली होती का? त्याचबरोबर सभापती महोदय, जे मगाशी परब साहेबांनी सांगितलं की घटनेला घडून चार महिने होऊन गेले, दोन तीन महिने झाले जवळपास हा अहवाल प्राप्त होऊन, तर आपण दोषींवरती कारवाई नेमकी काय करणार, कधी करणार आणि एक स्टिप्युलेटेड टाइम आपण त्याच्यामध्ये मेन्शन करणार का? तिसरा सभापती महोदय, ज्या दिवशी ही घटना घडली आपण मंत्री महोदय सांगितलं की नऊ ते दहा पेशंट हे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये क्रिटिकल केसच्या याच्यामध्ये ते आपल्याकडे आले. आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटल जे ठाण्याचं आहे त्याचं पूर्ण बांधणी चालू आहे आणि त्याला टेम्पररी बेसिसवर मेंटल हॉस्पिटलमध्ये आपण जागा दिली आहे. हे जे नऊ ते दहा पेशंट्स आहेत याच्यामधले किती पेशंट आपण सिव्हिल हॉस्पिटलला मेंटल हॉस्पिटलच्या त्या प्रिमायसिसमध्ये शिफ्ट केलं आणि कुठल्या पद्धतीत केलं?
सही केली आहे, सही केली आहे.
आपण त्या तिकडे ॲम्ब्युलन्सेस लावले होते का?
प्रश्न प्रश्न घ्या.
माझी जी माहिती आहे सभापती महोदय, नव्हत्या लावलेल्या. त्याच्यामुळे हे जे नियोजन चुकलं याच्या संदर्भात जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करणार का? असे स्पेसिफिक चार प्रश्न आहेत.
सभापती महोदया, सन्माननीय सदस्यांनी पहिला प्रश्न विचारला तो भरती संदर्भातला आहे. हा प्रसंग घडायच्या अगोदर अठ्ठेचाळीस पदांची भरती ही त्या हॉस्पिटलमध्ये झालेली होती आणि या घटनेनंतर एकशे पंचेचाळीस पदांची भरती तात्पुरत्या स्वरूपाची आणि परमनंट स्वरूपाची या यंत्रणेनं केलेली आहे. एकूण एकशे त्र्याण्णव पदं
एक मिनिट, हा प्रश्नाचं उत्तर संपेपर्यंत मी वेळ वाढवते. प्रश्न प्रश्न
एकशे त्र्याण्णव पदांची भरती ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला की तिथे आल्यानंतर त्यांना कुठं शिफ्ट करायचं, काय करायचे, योग्य निर्णय त्या प्रशासनाने घेतलेले होते. कारवाई काय झालेली आहे हे जसं सन्माननीय परब साहेबांनी सांगितलं की पटलावर ठेवा, ते आम्ही पटलावर ठेवतोय. त्याच्यामध्ये दोन म्हणजे एक असोसिएट प्रोफेसर आणि एक लेक्चरर त्या ठिकाणी नव्हता, हे देखील चौकशीमध्ये आलेलं आहे आणि त्याच्यावर देखील तात्काळ कारवाई आम्ही करणार आहोत.
आठवलेंकडे.